येत्या काळात समजा महायुतीचं सरकार यायचं का मविआचं सरकार यायचं असा प्रश्न आला निवडणुकांमध्ये, जर तरचा प्रश्न आहे, तुम्ही अत्यंत सूचकपणे आणि थेट गावरान पद्धतीने याचं उत्तर द्याल अशी मला अपेक्षा आहे. काय करतील शरद पवार?
हे बघा, मायावतीनं स्वबळावर उत्तर प्रदेशात सरकार आणलं, जयललितांना तामिळनाडूमध्ये स्वबळावर सरकार आणलं, करुणानिधीनं स्वबळावर सरकार आणलं, लालू प्रसाद यादवनं स्वबळावर सरकार आणलं त्यांच्या त्यांच्या राज्यात. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीनं स्वतःच्या बळावर सरकार आणलं. पण महाराष्ट्रामध्ये येस काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर सरकार कधीच आणू शकली नाही. युती असेल तर सहा माणसं निवडून आली मागच्या काळात त्यांचे खासदारकीला, आणि बावनच्या वर आत्तापर्यंत आमदार कधीच निवडून नाही गेले.
जी,
इथं एकशे पंचेचाळीस लोकं लागतात सरकार आणायला, म्हणजे जवळपास पंच्याण्णव ते शंभर लोकं कमी मिळाले त्याला आत्तापर्यंतच्या इतिहासात. त्यांनी जर सरकार जमवले असेल तर मोडतोड करूनच सरकार जमवलेले आहेत.
आता काय होऊ शकतं?
तेच सांगतो पुढचं. आत्तापर्यंत आता एवढी काही शिवसेनेची राष्ट्रवादीची किती नोकझोक झाली, किती आरोप प्रत्यारोप झाले, किती बाळासाहेब बोलले, शरद पवारनी बोलले कधी बाळासाहेब, किती बाळासाहेब बोलले. असं असताना त्यांना शिवसेनेबरोबर जायला काहीच वाटलं नाही. परकीय याचा मुद्दा उपस्थित केला सोनिया गांधी ज्यावेळेस नागरिकत्वाचा, पुन्हा त्यांच्याबरोबर जायला त्यांना काहीच वाटलं नाही. दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीना पाठिंबा न मागता त्यांनी बाहेरून पाठिंबा दिला आम्हाला. आत्ता जर का दहा माणसं त्यांचे निवडून आले आणि दहा शिवाय जर सरकार बनत नसेल आणि त्यांच्या पसंत असलेल्या, मी नाव नाही घेत कोणाचं, व्यक्तीला जर मुख्यमंत्री कोणी करणार नसेल तर ते कोणाशीही युती करू शकता, हा त्यांचा मागचा इतिहास आहे.
पण मग त्यांच्या पसंतीचं नक्की कोण आहे, उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे? तरी पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
तरी पण तुम्हाला, तुम्ही हसता याचा अर्थ तुम्हाला नक्की नाव माहिती आहे.
नाही, आमच्या लेखी तरी एक आहे की त्यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं आहे.
मग असं समजा सुप्रिया सुळेला करायचं असेल, नाव तुम्ही घेता म्हणून मी तुम्हाला सपोर्ट करू राहिलो फक्त आता.
<laughs> मला नाही कोणाला मुख्यमंत्री करायचं आहे, पण त्यांना जर करायचं असेल तर त्यांची पहिली पसंती सुप्रिया सुळे हे अजित पवार पण सांगतात.
नाही, मला सांगा ना, का असू नये त्यांची, का असू नये त्यांची? कारण तो पक्षच परिवाराचा पक्ष आहे ना, तो पक्षच परिवाराचा पक्ष आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या परिवारात मुख्यमंत्रीपद ठेवण्याची पहिल्यापासून जी प्रथा आहे त्यात काही चूक नाही आहे. त्यांनी मान्य बी केलेलं ते ते काही लपून ठेवत नसतात कोणत्या गोष्टीला. पण त्यांच्या पसंतीचं जर यावेळेस मुख्यमंत्री होणार नसेल तर तडजोड ते कोणाशी करू शकतील, भाजपशी सुद्धा करू शकतील.
ही मोठी बातमी आहे.
मोठी बातमी दिली मुद्दाम मी तुम्हाला.
<laughs> भारतीय जनता पार्टीच्या सोबतही वेळप्रसंगी शरद पवार येऊ शकतात हे रावसाहेब दानवेंचं वाक्य आहे.
हो, आले नाही का?
अच्छा.
माझ्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीला शरद पवार, भाजप आणि शरद पवारची युती होती. माझ्या प्रचाराला शरद पवार आलेले आहेत.